काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी जनगणना व्हावी अशी काँग्रेसची मागणी असल्याचे सांगितले. जनगणना करत असताना ती जातवार करावी असे देखील पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितले. याचबरोबर राज्यात कायदा आणि सुव्यवस्था पूर्ण रसातळाला गेल्याचा आरोप सुद्धा पृथ्वीराज चव्हाण यांनी केला. सांगलीत आज पृथ्वीराज चव्हाण यांनी माध्यमांशी बोलत होते.
2021 साली जी सार्वत्रिक जनगणना व्हायची पाहिजे होती ती कोविडमुळे झाली नाही आणि प्रत्येक दशकाच्या शेवटी जनगणना करून बरीचशी माहिती त्यामध्ये फक्त आकडे मोजत नाहीत, लोकसंख्या मोजत नाहीत, तर बऱ्याच गोष्टी मोजल्या जातात, ते घडलेलं नाही. म्हणून काँग्रेस पक्षाची अधिकृत मागणी की लवकरात लवकर जनगणना घ्या आणि त्यानंतर मग पुन्हा मतदारसंघाची पुनर्रचना करायची का नाही करायची, बरेच त्यातले विषय गुंतलेले आहेत. पण सर्वात महत्त्वाचं की जर आपण जनगणना केली आणि त्यामध्ये लोकांच्या <clears throat> सामाजिक स्थितीची, आर्थिक स्थितीची, रोजगाराची, <clears throat> शेतकऱ्यांची परिस्थिती जर आढावा घेतला गेला तर विकास कामाची दिशा ठरवण्याकरता ते फार महत्त्वाचं ठरतं. म्हणून काँग्रेस पक्षाची मागणी आहे की लवकरात लवकर जनगणना केली पाहिजे आणि त्या जनगणना करताना जातवार माहिती गोळा केली पाहिजे. कुणाला नोकरी आहे, कुणी IAS अधिकारी आहे का, कोणी गॅझेटेड अधिकारी आहे का, कोणी सुशिक्षित बेरोजगार आहे, ही सगळी पूर्ण गणना केली पाहिजे. अशा प्रकारे जातवार जनगणना पहिल्यांदा आमच्या सरकारनं, UPA सरकारनं 2011 साली केली होती. पण काही तिथं उच्च पातळीवर निर्णय घेतला गेला की या माहितीला आता प्रकट करता येणार नाही किंवा त्यामध्ये काही दोष आहेत आणि त्यामुळे लोकांचे गैरसमज होतील, म्हणून 2011च्या जातवार जनगणनेची आकडेवारी प्रकाशित केली गेली नाही. पण त्यानंतर जे सरकार आलं त्या सरकारने त्याचे दोष काढण्याचा प्रयत्न, पुन्हा चुका होते ते दुरुस्त करायचा प्रयत्न केला आणि मोदी सरकारने काम चालू ठेवलं आणि त्यांनी हे काम पूर्ण केलं. पण जो निर्णय UPA सरकारने घेतला होता की याचे आकडे जाहीर करणं योग्य होणार नाही, तोच निर्णय मोदी सरकारनं चालू ठेवलेला आहे. आणि जुने आकडे 2011चे जे आहेत त्याची जातवार जनगणनेची माहिती सरकारकडे आज उपलब्ध आहे. तरी आमची मागणी काय बराच वेळ झालेला आहे 11पासून आत्तापर्यंत, नव्यानं मागणी करा. आणि मला वाटतं मी काय ऐकलं नाही, पण तुम्ही सांगता त्याप्रमाणे केंद्र सरकारने तशा प्रकारचा निर्णय घेतला, त्याचं स्वागत आहे.